आज इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांनी शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी आज बैठक देखील आयोजित केली होती. आपल्या बरोबर काही त्यांचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, काय सांगाल, आज हर्षवर्धन पाटील यांनी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, काय भावना आहेत नेमकं?
आज या ठिकाणी या इंदापूर तालुक्याचे कर्तेकरविता भाग्यविधाते शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचे नेतृत्व सन्माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी आता सांगितलं की आपल्याला पुरोगामी विचारासाठी शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विचार घेऊन पुढे जायचंय. त्यासाठी सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण प्रवेश करणार आहोत. त्याची तारीख सर्वसामान्य एक ह्या सहा सात तारखेच्या आसपास लवकरच जाहीर होईल.
अ, तुम्ही काय सांगाल, खऱ्या अर्थाने इंदापूरमध्ये अ, दहा वर्ष अ, दत्तात्रय भरणे आमदार आहेत, अ, इंदापूरचा विकास झालाय का?
विकास अ, त्यावरती भाष्य करणं आता थोडंसं चुकीचं वाटतंय. आपण ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर आपण थोडंसं अ, प्रवेश झाल्यानंतर आपण ह्या विषयावरती चर्चा केली, मला वाटतं बरं उत्तर.
पण प्रवेश तर आता भाऊंनी सांगितलं, पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, बैठक घेऊन सांगितलं की आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पक्ष पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. आता नेमका विकास काय राहिलाय इंदापूर तालुक्यात?
नाही, तालुक्याचा विकास तर तसा राहिलेलाच आहे, कारण गेल्या दहा वर्षात जो बॅकलॉग राहिला, दहा वर्षामध्ये हर्षवर्धन पाटील साहेब हे संविधानिक पदावरती नव्हते, त्यामुळे इंदापूर तालुका हा जवळपास एक पन्नास वर्ष पाठीमागे गेला. कारण दळणवळणाचा विषय सोडून इतरही काय विकास असतो याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विकास, जे सुशिक्षित बेरोजगारांचा विकास या याकडेच बऱ्यापैकी दुर्लक्ष झालेलं आहे. आणि
अ, तुम्ही काय सांगाल, खऱ्या अर्थाने आज अ, हर्षवर्धन पाटील अ, यांनी अ, तुतारी हाती घेतलेले आहे, किती आशावाद वाटतोय की येणाऱ्या वि- इंदापूरच्या विधानसभेमध्ये अ, हर्षवर्धन पाटील नि- निवडून येतील म्हणून?
ही स्वतः साहेबांचा एकट्याचा निर्णय नसून ही तमाम जनतेचा निर्णय होता की तळागाळात साहेबांना जी काय प्रश्न आडवं येत होतं हे सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रश्न सांगितलं की साहेबांनी तुतारी हाती घ्यावी. कारण पवार साहेबांचं म्हणणं काय होतं, जी निवडून येणारा योग्य ती उमेदवार आम्ही देऊ. पण आम्हाला सगळ्या जनतेला वाटायचं की जनतेचा निर्णय वरिष्ठांना मान्यच करावा लागतो. साहेबांनी ती हर्षवर्धन पाटलांनी सगळ्या जनतेचा निर्णय मान्य केला. काल काल घटस्थापना होती, त्याच्या आधी महिनाभर पितर पंधरवडा होता, त्यामुळे आम्हाला काल अपेक्षा होती की काहीतरी गुड न्यूज मिळणार गटाच्या पहिल्या दिवशी. तर साहेबांनी घेतलेला निर्णय आज तुतारीचा योग्य घेतला. सगळी इतकी लोक आली होती, आज तर लोक थोडी आले ती. ज्यावेळेस साहेबांनी आम्हाला आदेश दिला पक्ष प्रवेशाच्या वेळेस, त्यावेळेस पन्नास काय साठ हजारांनी लोक येते.
किती आनंद झालाय तुम्हाला?
भरपूर आनंद झालाय, कारण जे साहेबने निर्णय घेणार ही जनतेच्या मनातला कौल होता.
जनतेने.
अ, तुम्ही काय सांगाल, आज हर्षवर्धन पाटील साहेबांनी तुतारी हाती घेतली आहे, काय आनंद व्यक्त करताय तुम्ही, कशा पद्धतीने?
आज अ, सर्व हर्षवर्धन पाटील साहेबांच्या युवक वर्ग असेल किंवा ज्येष्ठ अ, नागरिक असतील, सर्वांच्या चेहऱ्यावरती जे दहा वर्षाचा त्रास झाला होता तो त्रास आता संपुष्टात येणार आहे. त्याच्यामुळं सर्व कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचा उत्सव होता. जे दिवाळीमध्ये जे आनंद होतो त्या पद्धतीचा आनंद खरा होता आज.
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी इंदापूर विधानसभेला आता शरदचंद्रजी पवार पक्षाकडे अ, हर्षवर्धन पाटील यांनी येऊन तुतारी हाती घेतलेले आहे, यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांना आनंद झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Indapur.